बया घेतले काय?
हा नाही, इकायला आणले.
घेतले काय बैल? बरं बरं, विकाय आणलेत का? काय सांगायत किंमत?
त्याची दोन दोन सत्तर.
दोन सत्तर. दाताला कशी तर? दोन दोन का? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. सारखा जोड आहे, कलरला हाईटला पूर्ण सारखा जोड बघून घ्या. कामाला कसं आहे?
आम्हाला उभं राहून लावून द्या.
बरं बरं, उभा राहून.
नालवानला केशन नालवानला ఇది నాలుగు ఏ चार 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 झाले.
चार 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 दात झाले. दोन्ही गरीब आहेत का?
गरीब एकदम.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौवेचाळीस एकतीस ब्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौवेचाळीस एकतीस ब्याण्णव.
चला शूटिंग करा.
हां, हे कसे दाताला?
ते दाताला दोन दोन दात.
दोन दोन झाले का? कामाला कसं आहे जोडी?
कामाला लावून उभारून.
उभारून देणार ना?
गरीब.
बरं बरं, गरीब आहेत पूर्ण,
हो, कामाची गॅरंटी.
पूर्ण खात्रीशीर बैल.
हो, पूर्ण खात्री.
कुठं बैलाला बट्टा काही नाही ना?
नाही नाही नाही, काहीच नाही.
हे सिंगल आहे का?
हो, हे शिंगल आहे.
याची काय सांगाय सिंगलची?
याची किंमत एक पाच.
एक पाच सांगाय. दाताला कसं आहे?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दात झालेला आहे.
हो, झालं. कामाची गॅरंटी, गरीब.
बरं बरं, गरीब आहे. ह्या जोडीची
या जोडीचे दोन तीस.
दोन लाख तीस हजार सांगा. दाताला कसे ते?
हो, हे सहा सहा दात.
सहा सात दात झाले. गरीब आहेत का हे?
हा, गरीब आहेत, गरीब.
बरं,
कामाची गॅरंटी, आठ दिवसाला पैसे घेऊ.
आठ दिवसाला पैसे, फुल गॅरंटीचे.
एवढी फुल, हा, एवढी गॅरंटी.
एकल काय का?
हो, हा एकल गाय.
ह्याची काय सांगायची?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायची त्याची. दाताला कसं आहे?
दाताला दोन दात आहे.
दाताला दोन दोन झालेले. हे साधा.
सहा दात आहे.
ह्याची काय सांगायचं?
याची किंमत याची किंमत पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर. दाती सहा आहे का?
दाताला सहा दात.
पलीकडला गोर
पलीकडला गोरा आदत आहे.
हा, तर त्याची काय सांगायची?
याची किंमत पंचेचाळीस.
पंचेचाळीस. पलीकडल्या जोडाची कितला दिली ती?
पलीकडले विकले ते. ते विकले ते एक लाख अडतीसला.
एक लाख अडतीसला दिली का? कुठं दिली हे?
हा, कुठ आपलेच आहेत.
ब नाही, कुठं दिली म्हणाले सध्या आता हे?
ते गुलबर्ग्याला गेले.
गुलबर्गा कर्नाटकमध्ये दिले का? एक लाख अडतीसला.
हा, खात्रीशीर माल आहे आपल्याकडे.
बरं बरं बरं. कामाला ह्याला लावून दिले का?
कामाची गॅरंटी, गरीब. हा, हो, कामाला लावून गरीब.
कामाला लावून दिले का हे? बरं बरं, गरीब, ठीक आहे.
आठ दिवसाला पैसे, एवढी गॅरंटी आहे पूर्ण.
आठ दिवसाला पैसे. आपला नंबर सांगा.
आपला नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा अठ्ठ्याण्णव.
हा, आपलं अठरा अठ्ठ्याण्णव का?
हा, आकाश नारायण कलुरे, साकूर, लातूर जिल्हा.
नाव सांगा. बरं बरं. गाव साकोर, लातूर जिल्हा. प्रत्येक बाजारी असतील धावून?
प्रत्येक बाजारी हळी नळे गावात.
ठीक, बरं बरं. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून बैल.
मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, फुल तयारीवरचा सारखा आहे, बघून घ्या. दाताला कसे इथं? सहा सात दात का? गाव कोणतं आहे आपलं?
समुद्र.
बरं, तिकडे कर्नाटकमध्ये का?
कर्नाटक.
बरं बरं. कामाला याला कसं आहे जोडी?
मस्त.
कामाला चांगलं आहे ना? त्याला वरी धरा बरं थोडं. दोन्ही गरीब आहेत का?
हा, गरीब.
बरं. किमतीला किती म्हणले भैया?
दोन साठ.
दोन साठ. कमी जास्त होतील ना?
हा, होती.
बरं. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे, मागून पुढून बघून घ्या. दोन्ही गरीब आहेत का?
हा, गरीब आहे.
आपला नंबर सांगा एकदा.
Seven two zero four one five eight double two six.
Seven two zero four one five eight double two six. आपलं नाव काय?
Pandurang Shinde.
ठीक. ह्या लाल बांड्याची काय सांगायला इथं?
याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाती कशी ती?
ती दोन दोन.
दोन दोन दात झाले इथं. ह्या लालची?
त्याची दीड.
दीड लाख.
सहा सात.
सहा सहा दात. कामाला याला कसं आहे जोड?
आम्हाला गॅरंटी पूर्ण बैलाची.
गॅरंटी ना? गरीब आहेत का दोन्ही?
गरीब गरीब.
हे मधल्याची?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसं आहे?
सहा लाख.
सहा. ह्या जोडीची देवणीची?
याची एक साठ.
एक साठ. कामाला ह्याला कसं आहे हे जोड?
आम्हाला पूर्ण गॅरंटी, कामाला पैसे द्यायची.
बरं, कामाला लावून पैसे द्यायचे, काय अडचण नाही. फुल गॅरंटीवरचा जोड आहे. ह्या लाल कंधारची?
याची एक ऐंशी.
एक ऐंशी. दाती?
जाती काढले.
बरं. एकाला काय का मधला आहे?
हा, एक
ह्याची काय सांगायलीत?
याची नव्वद हजार.
नव्वद हजार सांगायला. दाताला कसा आहे?
मात्र सहा हजार.
सहा दात झालेला आहे. हे एकाला घ्यायची?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे कसं आहे दाताला?
हे आलाय.
अरे, हे दोन विकले.
हे विकले.
कितलं दिले हे?
हे एक पंचवीसला.
एक पंचवीसला. कुठे दिली हे आता?
हे उजनीला.
उजनीला. त्याची सांग, काय सांगायचं?
याची एक ऐंशी.
एक ऐंशी. बरं. दाताला कसे ते?
सहा सहा.
सहा सहा दात. पूर्ण गॅरंटीचे बैल आहेत ना?
पूर्ण पूर्ण
बरं बरं. आज किती टोटल?
बावीस.
बावीस. हे इकडे काय, ह्याची काय सांगा ह्या जोडीची?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस. पलीकडे याची?
एक तीस.
एक तीस. पलीकडे आलेला का दाताला?
हो, आले सगळे.
तुमचा नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न.
अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न. नाव का आपलं?
संतोष व्यंकट शिंदे.
ठीक. गाव कोणतं हे?
उजना.
उजण्याचे ना? बरं बरं, ठीक.